हॅलो, नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? आणि स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये Patil Family in Oman. आणि आज चालले सगळ्यांना घेऊन मस्कत रुईमध्ये स्ट्रीट शॉपिंग करायला. स्ट्रीट शॉपिंगची मजा जी मुंबईकरांना असते ना ती इथं मिळत नाही, पण ठीक आहे, थोडीफार म्हणजे आहेत दुकानं जशी Mumbai प्रमाणे सगळीजणं आवर्जून बोलवत असतात की आमच्या इथे एवढ्या 1 रियालचं 2 रियालचं मार्केट आहे, ब्लँकेट्स आहेत, चादर आहे, कपडे आहेत, काही वॉटेवर इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत, सगळेजणच बोलत असतात. तर <laughs> सगळेजण एका त्यांनाच बघतोय. तर चालेल, सगळ्यांना आज घेऊन मस्तपैकी शॉपिंगला चाललो आहे. आईला ब्लँकेट्स बघायची, तर ते पण बघतो कुठे कसे काय मिळतं आहे ते. तिला सिम्पल पाहिजे, म्हणजे हलके फुलकेवाले, जसा एक माणूस त्याच्यामध्ये राहील. कारण ती बोलते आता माझ्याकडे तिच्याकडे पप्पांनी दिलेली बरीचशी एक मोठी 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 आहे, आता तिला धुवायला त्रास होतो खूप, कारण तिला पाठीच्या मणक्याचा पण त्रास आहे. तर जातो तिला यायला. तर चला. मांजरं बघ, मांजरं बाई बघ, छोटूसं पिल्लू. हे हात नको लावू. चल पुढे चल, बघू दे. पप्पा ज्या बिल्डिंगमध्ये राहतात तिथून फक्त 2 मिनिटाच्या अंतरापासूनच सगळं स्ट्रीट शॉपिंग चालू होते. ही आजूबाजूला जी दुकानं आहेत ना, शॉप आहेत, ते सगळे सोन्याचे, चांदीचे, टायटनचे घड्याळ, रागाचे चांगले सगळे शॉप आहेत. त्याच्याबरोबर गुळची बिस्किटं देखील आहेत. तर ही प्रत्येकाची शॉप म्हणजे चिपकून चिपकूनच सगळे तेच तेच शॉप आहेत. तर ह्या गलीतून जेव्हा मेन रोडवरती बाहेर येतो तर हा रुईचा सगळं स्ट्रीट शॉपिंगच आहे. म्हणजे जास्त करून गोल्डचे शॉप इथेच आहेत. जशी आपण जुनी Mumbai कशी म्हणतो जिथे सगळ्या गल्यांगल्यांमध्ये बिझनेस चालतो, तसा इथे पण आजूबाजूला सगळे तेच आहेत.
दर्शूला चालवलं ना कंटाळा येतो दर्शू.
सोन्याची दुकानं तर काय झगमगूनच जातात तशी असतात एक नंबरची.
का उचल, चालायचं असतं,
आई पण सगळ्यांना त्यांनाच बघत जात असतात. त्याचबरोबर ट्रॉली बॅग जे मॉलला महाग मिळतात ते ह्या छोट्या शॉपमध्ये कमी पैशांमध्ये मिळतात.
चालायचं असतं रे.
म्हणजे जास्त नाही, 2-3 रियालचा असा फरक असतोच. ब्लॅंकेट, शॉल, ट्रॉली बॅग, कपडे, ट्रॅव्हलिंग छोटे छोटे खांद्यावरचे बॅग वगैरे अशा सगळ्या गोष्टी तिथे असतात.
सगळी सोन्याची, त्याच्यानंतर सगळी बॅग, इंडियन कपडे.
त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक आयटम.
तर आम्ही ब्लँकेट्स बघायला तिथं झेन म्हणून आहे, तर तिथे आम्ही शिरलो.
थांब दर्श दर्श सांग.
त्यांचे ब्रांच बऱ्याच तिथं आहेत. तर तिथं जाऊन बघितलं, कारण तिथे खूप साऱ्या व्हरायटीचे ब्लँकेट्स असतात, खूप स्टाईल असतात, साईज कमी जास्त असतात. तर तिथे आईला बोललो तुला सगळे ओपनमध्ये मिळतील, म्हणजे बघायला कसे आहेत काय नाही, तर की चल आपण बघूया.
हं? बस बस, ते खराब असतात, कोण पण टच करतं.
मॉलला कसे सगळे पीस ओपन नसतात, आपल्याला सॅम्पलला एक ओपन असतं ठेवलेलं, इथं तसं नाही. पण आपल्या आवडीने निवडीने कलर बिलर सगळी साईज, प्रत्येकाची प्राईज वेगवेगळी असते, वेगवेगळ्या ह्याच्या असतात. तर आई तीच बघत होती, कन्फ्यूज झाली. त्याचबरोबर तिथे कपडे देखील असतात, छोट्या मुलांचे, लेडीजचे, गारमेंटचे वगैरे सगळं काय असतं, जेंट्सपासून लेडीजपर्यंत असं आहे.
इकडं दाखव बघू दे इकडं.
म्हणजे तिथं Mumbai ला कसा पुरा रातगडाचे कपडे असतात, आपल्याला त्यातनं शोधून शोधून काढायचे असतात. पण कपडे एवढे काही खास नसतात, काहीच ठराविक गोष्टी त्याच्यामध्ये चांगल्या असतात.
चांगलं आहे. घट्ट आहे ते.
पण blankets Plus चादर, शूज, चप्पल, टी-शर्ट, जेंट्सच्या जास्त करून आता चांगले आहेत.
street shopping. <laughs> शॉपिंग. अगं व्हाईटमध्ये पण आहे.
ह्या मार्केटचा पहिला हे वेगळा होता थोडा क्रेज, आणि आता थोड्या थोड्या वस्तू महाग झाल्या तिथं पहिल्यापेक्षा, ज्या पहिल्या ज्या स्वस्त मिळाल्या. त्याचबरोबर कार्पेट वगैरे ह्या चांगल्या मिळतात. ब्लँकेट्स तर खूप छान असतात, म्हणून आईला घेऊन आलेले मी. आईला मोठे नको पाहिजे होते, तिला छोटे पाहिजे होते ब्लँकेट्स, जेणे 1 रियाल या 500 पैसामध्ये म्हणजे एक माणूस त्याच्याबरोबरमध्ये चांगला मस्त राहील आणि धुवायला पण एकदम बरं पडतं. तर त्याचप्रमाणे आणि छोट्या मुलांचे कपडे वगैरे आपण तिथे तिला रेनकोट बघत होते, कारण आता पाऊस चालू झाला. ते म्हटलं की वरचा फक्त पाहिजे, ज्याला वरती टोपी असेल तर ती बघतच होती, पण तिला पण काही एक पसंत आलेला. नंतर मग तरी पण तिने नाही घेतलं, बोलले नेक्स्ट टायमाला बघूया आपण. आणि आईला पण ब्लँकेट तिने बघितला, पण तिला जो सिंगल कमी हेवी वेटवाला नको पाहिजे होता, लाईट वेट पाहिजे होता.
दोघांमध्ये एक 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 घे.
तो तिला सापडत नव्हता, होते पण कमी होते, ते तिला कलर पसंत नव्हते, तिला प्रिंटेडमध्ये पाहिजे होते, प्लेन कलरमध्ये तिला नको पाहिजे होते. मग नंतर आई म्हटले की ते बनले की नंतर येतील म्हणून तुम्ही या, तुम्ही इथं आहात ना, मग एकदा दोनदा नंतर फेरी मारा आठवड्याच्या नंतर.
दर्शू,
तर आईला म्हटले की सोडून दे, मग नंतर बघूया.
थांब थांब थांब, आज बघू दे आज.
दर्शला एका ठिकाणी बसवून ठेवलेली, कारण तो मग नीट एक ठिकाणी बसत नाही. त्याच्यानंतर गेलो थोडा मार्केटमध्ये खरेदी करायला, म्हणजे तिथे नेस्टो आहे हायपर मार्केट, तिथे गेले. तिला काहीतरी शॅम्पू बघायचे होते. तिने जेव्हा शॅम्पूची प्राईस बघितली तर तिला चक्कर झाली, एवढा महाग मिळाले, हा इकडे एवढाच महाग मिळतो. तर मग आई पण बघत होती तिला काय वस्तू पाहिजे का, ज्या हाऊसहोल्डच्या आहेत, डबे वगैरे, प्लास्टिकचे कंटेनर या फिर पॅन वगैरे, चांगल्या चांगल्या वस्तू होत्या. त्याच्याबरोबर ऑफर पण चांगली लागली होती, तर ते आई तेच चेक करत होती. आणि त्याच्यानंतर मग एवढं फिरून कंटाळलो, त्याच्यामुळं भूक लागलेली चिक्कार. तर तिथं बघत होतो की काय घ्यायचं खायला, पण होतं काय उपास झालेला, प्युअर व्हेजमध्ये काय नाही. जर प्लेन ब्रेडमध्ये काय असेल व्हेजिटेबल टाकलेली तर ठीक आहे, नाहीतर मग जे बेक केलेलं असतं त्यांना अंडा लावलेला असतो. म्हणून तेच आम्ही शोधत होते, रीना, मी आणि आई, कारण आईचा पण उपवास होता. तर डोनट होते. नंतर म्हणजे डोनट नको घेऊ, डोनट पण ऑफरला लागले होते. तर दुसऱ्या ज्या सिम्पल ब्रेडमध्ये म्हणजे प्लेन ब्रेडमध्ये फक्त व्हेजिटेबल कट करून ठेवलेली.
तर आताच आम्ही आलोय, सगळे बॅगा ठेवल्या, गेलो होतो ब्लँकेट्स बघायला. चांगले झेन आहेत त्याच्यामध्ये, चांगले असतात. चांगले मी ना जे सेम प्राईजला मोठ्या हायपर मार्केटला मिळतात ना, तर तिथे प्राईस थोडी कमी असते. पण मला वाटतं म्हणजे आता एक दीड वर्ष कमी असायचे, पण आता सेम त्यांनी पण मला वाटतं कदाचित त्यांचे त्या जैनचे ब्रांच भरपूर आहेत, त्यांनी मालक वगैरे चेंज झाले असेल तर त्याने प्राईस पण वाढवले आहे. पण आम्हाला पाहिजे होते छोटेवाले, तर ते होते, पण ते काय आईला पसंत नाही आले. आम्ही एकाच जैनमध्ये बराच वेळ आणि जाते वेळीच संध्याकाळची आम्ही इतकी लेट गेलो, संध्याकाळ कसली रात्र 8 वाजता गेलो, 8 सव्वा 8 नाही ना. हा इकडं बघा पसारा इकडं आमचा पडला, झोपली कंटाळून. विरलने दर्श पण बाहेर आहेत. तर गेलो तिथे बघायला, आईला पसंत नाही म्हणजे तिथं प्लेन होते, चांगले होते प्लेन कलरमध्ये आहे ना रे ना. पण आई बोलली की मला डिझाईनवाले पाहिजे, तिला 4 पीस घ्यायचे होते. नंतर तिला म्हणलं राहून जाऊ दे. आता त्याच्यानंतर मग थोडा नेस्टोला तिथे गेलो हायपर मार्केटला, थोडा घरातल्या वस्तू पाहिजे होत्या, वस्तू मीन अंडी पाहिजे होती, तर ऑफरला होती. ब्राऊन कलरचा अंडा उद्या दाखवतो. इथं आहे पांढरा आणि चॉकलेटी कलरसारखा भेटतो, चॉकलेटी नाही गोल्डन कलरसारखा, सोन्याच्या कलरसारखा. तर तसा एक भेटला. त्याचबरोबर चपातीचं पीठ संपलेलं ते. आणि हायपर मार्केटला गेलो ना काही म्हणजे घ्यायचं नसलं तरी पण बराच टाईम जातो त्याच्यामध्ये. तर असा आमचा टाईम निघून गेला. तर झाला म्हणून ब्लॅंकेट नाही घेतले, परत उद्या ह्याला जाऊ. पप्पाच नक्की बोलतील, तुम्हाला सांगतो संध्याकाळी लवकर जा. एवढा कंटाळा येतो, काम तर काही नाही पण झोपून झोपूनच सगळ्यांना कंटाळा. तरी पण आम्ही झोपत नाही दुपारी, कारण रात्री झोप येण्यासाठी सगळेजण असंच असतो. घरी फक्त पाहिजे होतं तेवढं सामान घेऊन आलो. तर येणाला शॅम्पू पाहिजे होता, हेड अँड शोल्डर, तो पण चांगला ऑफरला होता. छोट्या मोठ्या वस्तू, ब्लॅंकेट राहून गेले. उद्या जातो नक्की ब्लँकेट्स घ्यायला.